त्याची काय बी काळजी करू कसं सर त्या आम्हाला भी लई त्रास दिलाय येत्या सपाट्या म्हणजे त्या शेताचा पार फार ठेवून टाकतो बघूया तुझ्या तरी कसा राबते होते माझ्या मंगळाईने बुद्धी दिली छान उद्योग धंद्याला आता कुणाकडे तुझी दातीत काय नाही अरे माझ्या आटपा बिगी बिगी त्याच्या आधू घर कसं आयने आणि लक्ष झालं पाहिजे त्याने असं वाटाय हो हे घर आपलं का दुसऱ्याचं आधी बीज एकले आधी बीज अंकुरले रोपवारे बीज अंकुरले रोपवारे एका बीजा पोटी सरु कोटी पोटी जनम जेती सुमने पडे